महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज्यमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे सोलापूर जिल्ह्यातील नातेपुते येथे भारतीय जनता पक्ष आणि नातेपुते ग्रामस्थांच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री पद मिळाल्यानंतर पहिल्यांदाच 23 जानेवारी रोजी पालकमंत्री जयकुमार गोरे सोलापूर जिल्ह्यात येणार असल्याने नातेपुते येथील शिंगणापूर पाटी तसेच दहिगाव रोडवरील अण्णाभाऊ साठे चौकात गर्दी जमली होती. पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माळशिरस तालुक्याचे माजी आमदार रामभाऊ सातपुते यांचे आगमन होताच भाजप पदाधिकारी कार्यकर्ते, शिवसेना शिंदे गट पदाधिकारी कार्यकर्ते, राष्ट्रवादी अजित पवार गट पदाधिकारी कार्यकर्ते, RPI Athawale गट पदाधिकारी कार्यकर्ते, नातेपुते नगरपंचायत आणि ग्रामस्थ यांच्या वतीने फटाक्यांच्या आतिषबाजीत, हलगीच्या कडकडाटात जेसीबीच्या सहाय्याने त्यांना हार घालून त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. नातेपुते पालकमंत्री यांचे जंगी स्वागत झाल्यानंतर पालकमंत्री माळशिरस तालुक्याचे माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या मांडवे येथील श्रीराम निवासस्थानी रवाना झाले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.